सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने 26/9/2024 गुरुवार रोजी सकल मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, तसेच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावे यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 8 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा व ओबीसी यांच्यात भांडणे लावून जातीय दंगल घडवण्याचा कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाल सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे, अशी माहिती माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सरकार अजून कोणताही शब्द काढत नाहीये. काल सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक झाली. आमच्या देखत इतर 3 कुणबी समाजाच्या तिल्लारी कुणबी, तिल्लोर कुणबी, ता कुणबी अशा नावाच्या प्रवर्ग त्यांनी ओबीसीमध्ये घेतला, पण मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी मराठा हा कुणबी आहे हे सिद्ध होऊ नये त्याचे एवढे मोठे पुरावे सरकार दरबारी सापडू नये. सरकार कुठंतरी मराठा समाजावर खूप मोठा अन्याय करत आहे आणि त्यासाठी वर्षभरातले हे सहावं उपोषण संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं चालू असून त्याची कुठेही दखल घेतली जात नाही. ही खंत आणि खदखद व्यक्त करण्यासाठी येणाऱ्या 26 सप्टेंबर म्हणजे परवा दिवशी गुरुवारी सोलापूर शहर व जिल्हा आम्ही बंद करण्याचं आवाहन करत आहोत. या शहरातील राहणारे सर्व धर्मीय, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व मंडळ यांना आम्ही आवाहन करतोय. कालचीच घटना सांगतो, काल 3 आमच्या बांधवांनी आत्महत्या केल्या, धाराशिव, जालना आणि हिंगोली. हा प्रश्न कुठेतरी गंभीरतेकडे चाललाय. नेहमी मीडिया आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभारलाय, पण सरकार उभा राहत नाही. सरकार एवढे मोठे पुरावे सापडूनही आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. याचा निषेध आणि मनोजदादा जरांगे पाटलांना समर्थन म्हणून आम्ही परवा दिवशी म्हणजेच गुरुवारी सोलापूर शहर व जिल्हा बंदचं आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेत माऊली पवार, राजन जाधव, विनोद भोसले, आप्पासाहेब सपाटे, महादेव गवळी, प्रकाश ननवणे, विलास लोकरे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.